कोणी दुसऱ्याचं नाही. आणि तुम्ही वेगवेगळे पुरावे, शेती शेती हा आमचा मुख्य व्यवसाय आहे आणि शेती करतो तो कुणबी असं अनेक पुरावे उपलब्ध असते वेळी जाणून बुजून या ठिकाणी आमच्यावर अनेक वर्षापासून अन्याय व्हायला आहे. त्याच्यामुळं आमचा आणि विदर्भामधल्या आमच्या सर्व कुटुंबियाचा या ठिकाणी सरकारनं विचार करून आमची जे 83व्या क्रमांकावर जे आम्ही मराठा कुणबी म्हणून आहोत याची नोंद घेऊन आमच्या हरवलेले अधिकार मायबाप दयाळू सरकारनं आम्हाला प्राप्त करून द्यावं, एवढी आम्हाला तुमच्या आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो. तरी हे जर नाही घेतलं तर नाविलाजानं आम्हाला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना एकतर मरावं लागेल, नाहीतर शेवटी बळी घ्यायची व्यवस्था आमच्याकडून व्हावं लागेल. ह्याच्याशिवाय आम्हाला आता पर्याय नाही. एका एका मार्कामुळं आमच्या मुलं त्या ठिकाणी घरी आले तर म्हणून आमची विनंती आहे समितीच्या समोर की आता महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण होण्यासारखी परिस्थिती होऊ नये, कारण आम्ही भावनाविवश होतोय साहेब.
ठीक आहे, मुद्दा तुमचा आला लक्षात.
हा, आणि म्हणून आमची विनंती आहे की आम्हाला ओबीसी मधून त्या ठिकाणी 50%च्या आतलं आरक्षण मिळवून देऊन आमचा हरवलेला अधिकार आम्हाला परत पुन्हा मिळाला पाहिजे, हीच आमची विनंती आहे.